नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Virudharthi Shabd 100. 1 ऊन सावली, 2 उलटा सुलटा, 3 ओला कोरडा किंवा सुका, 4 अंधार उजेड, 5 कठीण मऊ, 6 कठोर मृदू किंवा कोमल, 7 कडू गोड, 8 कच्चा पक्का, 9 कडक नरम, 10 कृष्ण धवल, 11 कृत्रिम नैसर्गिक, 12 काळोख प्रकाश, 13 काळा पांढरा किंवा गोरा, 14 कौतुक निंदा, 15 खरे खोटे, 16 खरेदी विक्री, 17 खिन्न प्रसन्न किंवा आनंदी, 18 दिवस रात्र, 19 दीर्घ ऱ्हस्व, 20 दुरुस्त नादुरुस्त, 21 दुष्ट सुष्ट, 22 दूर जवळ, 23 बोलका अबोल किंवा मुका, 24 गुरु शिष्य, 25 ग्रामीण शहरी, 26 ग्राह्य त्याज्य, 27 घट्ट सैल, 28 नवा जुना, 29 नम्रता उद्धटपणा, 30 नक्कल अस्सल, 31 मागचा पुढचा, 32 मान अपमान, 33 माथा पायथा, 34 मालक नोकर, 35 जमा खर्च, 36 जलद सावकाश, 37 ज्येष्ठ कनिष्ठ, 38 टंचाई विपुलता, 39 प्रचंड चिमुकले, 40 प्रगती अधोगती, 41 पाप पुण्य, 42 मंद जलद, 43 रडू हसू, 44 रागीट प्रेमळ, 45 सुरुवात शेवट, 46 रोख उधार, 47 शीघ्र मंद, 48 शूर किंवा धाडसी भित्रा, 49 शंका खात्री, 50 सरळ वाकडे, 51 समोर मागे, 52 सज्जन दुर्जन.
53 सनातनी, सुधारक. 54 संशय, खात्री. 55 स्तुती, निंदा. 56 स्वस्त, महाग. 57 हुशार, मठ्ठ. 58 न्यूनता, विपुलता. 59 पहिला, शेवटचा. 60 पक्का, कच्चा. 61 प्रखर, सौम्य. 62 मोकळे, बंदिस्त. 63 मृदू, टणक किंवा कठीण. 64 ताजे, शिळे. 65 तीक्ष्ण, बोथट. 66 तेजी, मंदी. 67 राजमार्ग, आडमार्ग. 68 राव, रंक. 69 सुख, दुःख. 70 सुंदर, कुरूप. 71 सुबक, बेढब. 72 सूर्योदय, सूर्यास्त. 73 सौंदर्य, कुरूपता. 74 स्तुती, निंदा. 75 स्थूल, सूक्ष्म. 76 स्वस्त, महाग. 77 हसणे, रडणे. 78 हळू, जलद. 79 हर्ष, खेद. 80 हार, जीत. 81 मित्र, शत्रू. 82 मृत, जिवंत. 83 मैत्री, दुश्मनी किंवा वैर. 84 टिकाऊ, कमकुवत. 85 तरुण, म्हातारा. 86 तारक, मारक. 87 पापी, पुण्यवान. 88 प्राचीन, अर्वाचीन. 89 प्रारंभ, अखेर किंवा शेवट. 90 शाश्वत, अशाश्वत. 91 सुरेल, भसाडा किंवा कर्कश. 92 रुचकर, बेचव. 93 लवकर, सावकाश. 94 लघु, विशाल. 95 लाभ, तोटा. 96 लांब, आखूड. 97 वर, खाली. 98 विक्षिप्त, समंजस. 99 वैयक्तिक, सार्वजनिक. 100 वृद्ध, तरुण. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.